Hi guys, welcome to Anandi foods. आज आपण पाहणार आहोत काळ्या मसाल्यातील चिकन थाळी. 31st स्पेशल आहे. इथे आपण घेतलेले 3 चमच धने, 2 चमच फुटाणा डाळ, अद्रक लसूण, 2-3 चमच खोबरे, थोडेसे तांदूळ घेतलेले आहेत 1 चमच, 2 चमच बाजरी घेतलेले आणि भाजलेला कांदा आणि कोथिंबीर. हे सगळं आहे ना मी भाजून घेतलेलं आहे. आपल्याला बाजरी आणि ना तांदूळ बघा किती छान फुललेत भाजल्यावरती, थोडेसे घ्यायचे आहेत. आणि मी हे सर्व बारीक वाटून घेतलेलं आहे मिक्सरला. आता आपण इथं चिकन फ्राय करणार आहोत. त्यासाठी मी इथं कढईत 2 चमच तेल घेतलं आहे आणि त्या वाटणामधीलच 2-3 चमच वाटण याच्यात टाकलेलं आहे. आता कोथिंबीर टाकत आहे. चांगलं व्यवस्थित परतून घ्यायचे तेल सुटेपर्यंत. आणि हळद टाकली थोडीशी, हळद थोडीशी टाकायची कारण की आपण ते शिजवताना पण हळद टाकलेली आहे. हळद टाकलेली आहे. आता इथं मी टाकत आहे लाल तिखट टाकत आहे, लाल मिर्च अर्धा चमच. चांगलं परतून घ्यायचं आपल्याला मग. आणि घरी बनवलेला काळा मसाला 1 चमच टाकत आहे. आपल्याला काही इथे जास्त काही मसाले नाही टाकायचे आहेत. आणि थोडीशी कस्तुरी मेथी टाकत आहे मी. याचा एक फुल व्हिडिओ पण आहे चिकन सुक्याचा, तुम्ही पाहू शकता, आधी टाकलेला आहे मी. आता आपण त्याच्यात आहे ना अर्धा किलो शिजलेलं चिकन टाकणार आहोत. थोडंसं मीठ टाकत आहे. मीठ मी ना चिकन शिजवताना पण टाकलं आहे, वाटणात पण टाकलेलं आहे, त्यामुळे मी थोडं कमी टाकत आहे. आणि इथं मी अर्धा किलो चिकन टाकत आहे त्याच्यात. त्याआधी मी शिजवून घेतलं होतं हळद, मीठ आणि धने पावडर टाकून. तुम्ही पाहू शकता किती छान दिसते. छान परतून घ्यायचं आपल्याला ते चांगलं, सारखं हलवत राहायचे. आता आपण इथे ना चिकन रस्सा बनवणार आहोत काळ्या मसाल्यातील. आपण आता तेल तापत ठेवलं 2 चमच, त्याच्यात आपण वाटून घेतलेलं वाटण टाकणार आहोत आणि चांगलं परतून घ्यायचं व्यवस्थित. कोथिंबीर टाकत आहे बारीक चिरलेली. आता आपण त्याच्यात मसाले टाकणार आहोत.
इथे मी टाकत आहे धने पावडर अर्धा चम्मच, अर्धा चम्मच लाल लाल मिरची पावडर टाकत आहे आणि 1 चम्मच घरी बनवलेला काळा मसाला टाकत आहे आणि थोडीशी हळद टाकत आहे. मी मगाशी सांगितल्याप्रमाणे हळद आपण शिजवताना पण टाकलेली आहे, त्याच्यामुळे इथे थोडीशी टाकायची आहे आणि गरम मसाला थोडासा टाकलेला आहे. आणि थोडं ते सूपचं पाणी टाकून मी मसाला व्यवस्थित परतून घेत आहे आणि थोडीशी ना हे टाकत आहे कस्तुरी मेथी. व्यवस्थित परतून घ्यायचं आहे तेल सुटेपर्यंत. आता मीठ टाकत आहे. आता मी ना चिकन शिजवताना पण मीठ टाकलं होतं आणि ना वाटण वाटताना पण मीठ टाकलं होतं, त्याच्यामुळे इथे थोडं कमी टाकत आहे. तुम्हाला जसं पाहिजे तसं तुम्ही टाकू शकता. आता मी याच्यात पाव केजी चिकन टाकत आहे शिजलेलं आणि तुम्हाला जितकं पाहिजे तितकं म्हणजे घट्ट पातळ तुम्ही ठेवू शकता, त्या अंदाजाने तुम्ही पाणी इथे ॲड करू शकता. आणि गरम पाणीच टाकायचं आहे, गोमट असेल तरी चालेल पण थंड पाणी नाही टाकायचं आहे. आणि जे सूप होतं ना चिकन शिजवलेलं ते पण मी टाकलेलं आहे. तुम्ही पाहू शकता इथे किती छान कलर आलेला आहे, एकदम हॉटेलसारखंच दिसत आहे. आता याला ना चांगली उकळी येऊन द्यायची. एक 4-5 मिनटं लागतात उकळी यायला, कारण की पाणी गरम आहे त्याच्यामुळे लवकरच येते. इथे मी ना बाजरी आणि तांदूळ वाटून टाकलेले आहे, त्याच्यामुळे छान टेस्ट येते. पहिले लोक येसूर टाकायचे, आता येसूर नाही आहे ना माझ्याकडे, म्हणून मी बाजरी आणि तांदूळ टाकले. तुम्ही पाहू शकता किती छान दिसते, कलर पण छान आला आहे. आता आपण आहे ना इथे तिळाच्या बाजरीच्या भाकरी बनवणार आहोत. आता व्हिडिओ नाही बनवला आहे मी, फक्त फोटोज टाकते, कारण की खूप मोठा व्हिडिओ झाला असता. कशी भाकर फुगली तुम्ही पाहू शकता. तिळाची भाकर आणि त्यात बाजरीची असेल तर छान लागते. बघा किती छान दिसते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.